छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त किन्हळ येथे भव्य मिरवणूक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस गावकऱ्यांच्या वतीने व तरुण मंडळाच्या वतीने सार्वजनिक शिवजयंतीनिमित्त तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पहिल्या दिवशी शिवचरित्रकार व छत्रपती संभाजीनगरचे बुलंद आवाज मुलुख मैदानी तोप सन्माननीय श्री संदीप पाटील औताडे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम झाला व दुसऱ्या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर भाषण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तसेच सकाळी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यांचे पूजन व महाआरती संपन्न झाली. तसेच सायंकाळी भव्य मिरवणुकीचे समस्त गावकरीच्या वतीने व सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस गावातील प्रतिष्ठित नागरिक व सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातील तरुण मित्रमंडळ, माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मिरवणुकीचा मोठ्या उत्साहात आनंद घेतला. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम. बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.